आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील आदर्श शैक्षणिक संकुल या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट दिली. यावेळी आदर्श शैक्षणिक संकुलचे चेअरमन डॉक्टर बाबासाहेब ढोकळे आणि इंद्रायणी बाबासाहेब ढोकळे यांनी मंत्री विखे पाटील यांचा सत्कार केला. याप्रसंगी पारनेर तालुका जैन संघटनेचे उपाध्यक्ष प्रसाद कर्नावट, उपसरपंच अक्षय ढोकळे, लहानू ढोकळे, काशीनाथ रोहकले, अमोल रोकडे, संतोष गागरे, प्रकाश शेवंते, अनिल गागरे, पूजा कर्नावट, सचिन ढोकळे, पूजा कोलन, विद्या ढोकळे यांची उपस्थिती होती. एका खेडेगावातील तरुण डॉक्टर बाबासाहेब ढोकळे यांनी अतिशय खडतर प्रवास करून आदर्श शैक्षणिक संकुल उभं केलंय. तर आदर्श शैक्षणिक संकुलची तर आदर्श शैक्षणिक संकुलाच्या एकोणतीस शाखा असून त्यांची आणखी भरभराट व्हावी अशा शुभेच्छा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. Ramzan Shaikh, C news Marathi. Pappu Paymode सह Ramzan Shaikh, C news Marathi, Parner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.